नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर शहरात दारूने घेतले दोन बळी. होय मित्रांनो, अहमदपूर शहरात काल दुपारी एका तरुणाचा अतिमद्यपान करून पडल्यामुळे मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना आज सकाळी अहमदपूर शहरातील प्रीतम हॉटेलच्या शेजारी असलेल्या ठिकाणी एका व्यक्तीचा अतिमद्यपानामुळे, थंडीमुळे किंवा अन्य काही कारणाने, पण मुख्य कारण आहे ते दारू पिल्याचे, यामुळे या एका 60 वर्षीय इसमाचा मृत्यू झाला असून असे अहमदपूर शहरात सलग दोन दारूचे बळी गेल्याची घटना समोर आली आहे. अहमदपूर शहरातून जाणाऱ्या लातूर नांदेड रोडच्या कोर्टासमोरील प्रीतम हॉटेलच्या बाजूच्या कॉर्नरवर या मद्यपीचा मृतदेह आढळून आला असून पोलीस त्या ठिकाणी दाखल झालेले असून मयताचे नातेवाईकसुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत. सदर इसमाचे नाव हे राजकुमार शिंदे, राहणार हगदळ असे असून वयवर्ष 60 ते 65 असल्याचे त्याच्या नातेवाईकांनी दिलेली माहिती आहे. मित्रांनो, मद्यपाश हा आजार दिवसेंदिवस वाढत चाललेला असून यासाठी पुरेशा प्रमाणात प्रबोधन करण्याची गरज प्रशासनाच्या पातळीवर घेण्याची गरज आहे, अशी ही भावना नागरिकातून व्यक्त केली जात आहे. सध्या निवडणुकीची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आलेली असून अहमदपूर शहरात सलग एका दिवसामध्ये दोन बळी दारूने घेतलेली ही घटना मनाला वेदना देणारी, धक्कादायक अशी आहे. याचा समाजातील धुरीणांनी आणि जनजागृती करणाऱ्या प्रशासनाने विशेष दखल घेऊन दारूपासून मुक्तता कशी मिळवता येईल यासाठीचे काय पुरेसे प्रयत्न करावेत यासाठी जरूर करण्याची आवश्यकता आहे. सध्या तरी अहमदपूर शहरात हे दारूचे दोन बळी गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.